राजीनामा, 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 राजीनामा. अशा कलंकित नेत्यांचा राजीनामा.
आपण पाहिलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रात आज हा महाआक्रोश मोर्चा काढला गेलेला आहे. त्याच्यातलंच एक प्रतीक म्हणून जळगावमध्ये सुद्धा कलेक्टर ऑफिसवर आपण हा महामोर्चा इथपर्यंत आणला होता. जनमानसांचा आवाज जो आहे, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, ज्यांची फसवणूक होते सर्वांची, त्याच्या विरोधात. आणि हे सर्व चालू असताना हे सरकार अशा भ्रष्ट मंत्र्यांना घेऊन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे आणि ते जागेवर यायला पाहिजे म्हणून हा महाआक्रोश मोर्चा शिवसेनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर काढला. तोच आज जळगावातला त्याचं हे प्रतीक आहे.
साहेब, अनेक मंत्र्यांवर आरोप होत आहेत, अनेक प्रकरणं समोर येत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे, पण सरकार या संदर्भात कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसत नाही.
कसं आहे, आपल्याला माहिती असेल, सरकारमधला मोठा भाग हा भाजपचा आहे आणि भाजप म्हणजे वॉशिंग मशीन आहे. आरोप केलेल्या मंत्र्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकतात आणि आपण जर पाहिलं असेल तर ह्याच्या अगोदर मंत्र्यांना भीती होती जेलमध्ये जायची, पण आता जर एखाद्या मंत्र्यावर आरोप झाले तर भाजपच्या जेलमध्ये गेल्यानंतर तो पवित्र होतो, आरोपमुक्त होतो आणि परत नवीन भ्रष्टाचार करायला मोकळा होतो.
आजच्या मोर्चामध्ये एक गोष्ट बघायला मिळाली की तिरडी काढण्यात आलेली होती सरकारची. नेमकं यामागचा उद्देश काय होता?
तिरडी म्हणजे ह्या सरकारचा जी अंत्ययात्रा काढायची आहे, त्या सरकारची अंत्ययात्रा प्रतिकात्मक याच्याने आपण काढलेली आहे. भविष्यात जर हे प्रकार थांबले नाही तर जनता रस्त्यावर उतरून यांची अंत्ययात्रा काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.